होळीच्या पवित्र अग्नीत दहन व्हावे वादाचे, पुजावे श्रीफळ संवादाचे, नात्यात यावा गोडवा पुरणपोळीचा, आनंद घेऊन येई सण हा होळीचा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, होळीचा सण अर्थात शिमगा 2 दिवसांवर आलेला आहे. दरवर्षी आपण फाल्गुन पौर्णिमेला होळीचा सण मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करतो. तर या वर्षीची होळी 13 मार्च 2025 रोजी गुरुवारी आहे. गुरुवारी फाल्गुन पौर्णिमा आहे, त्या दिवशी होळीचे दहन आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च 2025ला शुक्रवारी धुलिवंदन आहे. तर आपल्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रथा आहेत, त्यानुसार होळी साजरी केली जाते. प्रत्येक भागात होळी साजरी करण्याची पद्धत वेगळी असेल.
भाग बदलला की त्यानुसार सणवार साजरे करण्याच्या प्रथा परंपरा बदलत असतात. आता हेच बघा, काही ठिकाणी होळीमध्ये ऊस अर्पण केला जातं, काही ठिकाणी धान्य अर्पण केलं जातं. तर महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी होळी जळत असताना होळीमध्ये नारळ अर्पण केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीमध्ये आपल्याला नारळ का अर्पण करायचं असतं, कसं अर्पण करायचं असतं याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे होळीत नारळ नक्की का अर्पण केलं जातं याबद्दलची सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
होळीच्या दिवशी घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. होलिका दहनाच्या वेळी बरेच लोक सार्वजनिक ठिकाणी होळी पेटवतात, बरेच लोक दारोदारी होळी पेटवतात. आपण होलिका दहनाच्या वेळीस होळीजवळ जमा होतो, होळीची पूजा करतो. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून आपण हा सण साजरा करतो. आपल्याकडे होलिका दहनाच्या वेळी अग्नीत अनेक गोष्टी अर्पण करण्याची परंपरा आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये होलिका दहनाच्या वेळी पुरणपोळीच्या नैवेद्यासह नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. खरं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळ म्हणजे श्रीफळ, त्याशिवाय कोणतंही शुभकार्य होत नाही किंवा पूजा होत नाही. नारळाशिवाय पूजा अपूर्ण आपण मानतो. पण आपण कधी विचार केलाय का, होलिका दहनामध्ये नारळ का अर्पण केलं जातं? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला देखील खूप महत्त्व आहे. आता हेच बघा, कुठलंही शुभकार्य असेल, पूजा असेल, त्यामध्ये नारळाचा वापर असतो. कुठल्याही शुभकार्यासाठी ज्यावेळेस आपण किराणा बाजार लिहायला सुरुवात करतो तर सर्वात प्रथम आपण श्रीफळ किंवा नारळ असं लिहितो. म्हणजे प्रत्येक शुभकार्यात नारळ हे आवर्जून आपल्याला लागत असतं.
नारळाला जे 3 डोळे आहे ते त्रिगुणांचं प्रतीक आपण मानतो, त्यामुळेच या नारळाला पूजेमध्ये खूप महत्त्व आहे. नारळाला आपण कामधेनू म्हणतो आणि नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हणतो. दक्षिण भारतामध्ये नारळाला हरा सोना असं म्हटलं जातं.
पूजेमध्ये आपण नारळाचा वापर करतो, त्याला श्रीफळ म्हणतो. श्री म्हणजे लक्ष्मी, म्हणजे ऐश्वर्य, समृद्धी. नारळाच्या झाडाचा बघा प्रत्येक भागाचा काही ना काहीतरी उपयोग होतो. हीच त्या झाडातली खरी श्री आहे, खरी लक्ष्मी आहे. म्हणून ते उत्तम, टिकाऊ, आरोग्यदायी, एकाच वेळी क्षुधा व तृष्णा भागवणारे फळ आहे. म्हणूनच हे श्रेष्ठ फळ श्रीफळ या नावाने आपण ओळखतो. शेंडीखाली जे 3 डोळे असतात ते त्रिगुणांचे निदर्शक म्हणून काही वेळा त्याला देवत्वही बहाल केले जाते आणि नारळाची पूजा देखील आपण करतो.
होळीची जी अग्नी आहे, जी होळी आपण पेटवतो, तिला खूप पवित्र आपण मानतो आणि या अग्नीमध्ये आपण ज्या काही वस्तू अर्पण करतो त्याच्या प्रभावामुळे त्याचे शुभ फळ आपल्याला मिळतात अशी आपल्या धर्मशास्त्रामध्ये देखील मान्यता आहे. मग एवढ्या पवित्र अग्नीमध्ये आपण होळीच्या दहनामध्ये नारळ अर्पण जर केलं तर त्यामुळे आपली घराची आर्थिक स्थिती सुधारायला मदत मिळते. कर्जबाजारी असाल तर तो कर्जाचा बोजा देखील दूर होतो. त्याशिवाय नारळाबाबत आणखी एक अशी समजूत आहे आपल्याकडे की होळीत जर आपण नारळ जाळला तर त्या व्यक्तीचे आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे सर्व रोगांपासून सुटका होते, त्यांना होलिका मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि होलिका दहनाच्या दिवशी कापूर टाकून जर आपण नारळ जाळला तर तुमचं अनेक दिवसांपासून एखादं काम रखडलेलं असेल तर ते मार्गी लागतात, घराला काही नजरदोष लागलेला असेल तर ते दूर होतात अशी मान्यता आहे. तिच्या या पवित्र अग्नीमध्ये नारळ नेमका कसा अर्पण करायचा याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. तर होळी दहनाच्या अगोदर आपण आपली सगळी तयारी करून घ्यायची, नैवेद्य वगैरे सगळे ताटामध्ये भरून घ्यायचे आणि हे सर्व साहित्य तुम्ही घराबाहेर किंवा दुसऱ्या सदस्याच्या हातामध्ये द्यायचं आणि एक नारळ घ्यायचा, आपल्या दोन्ही हातांमध्ये पकडायचा आहे नारळ. त्याच्यावरती तुम्ही एक कापराची वडी ठेवू शकता किंवा कमीत कमी 5 कापराच्या वड्या ठेवा. दोन्ही हातांमध्ये तो नारळ पकडायचा, आपल्या देवघरापासून सर्व रूममध्ये तो नारळ फिरवायचा आणि सर्व घरातून हे नारळ फिरवून घ्यायचं आणि घराच्या बाहेर यायचं आहे. मुख्य दरवाजावरून हे नारळाचा उतारा आपल्याला करून घ्यायचा आहे. समजा
होलिका दहनाला वेळ असेल तर तो नारळ तसाच बाहेर ठेवायचा, त्या नारळाला परत आपण घरामध्ये न्यायचं नाही. त्यावेळेस तुम्ही नारळ आणि नारळावर ठेवलेला कापूर सर्व घरातून फिरवत असाल त्यावेळेस एका मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मनुष्यो मत प्रसादेन भविष्यती न संशया. ओम सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मनुष्यो मत प्रसादेन भविष्यती न संशया. मग तुम्ही या मंत्राचा जप तुमच्या सोयीनुसार 11, 21 किंवा 108 वेळेस करू शकता. पण जेव्हा तुम्ही नारळ हातात घ्याल, तो नारळ उचलाल त्यावेळेसच या मंत्राचा जप सुरू करायचा आहे. घर मोठं असेल तर तुम्ही 108 वेळेस तुमचा हा मंत्र जप करून होईल, 21 वेळेस करून होईल. घर लहान असेल तर 11 वेळेस मंत्र जप करतानाच तुमच्या सर्व घरात तो नारळ फिरवून होऊ शकतो. मग नारळ बाहेर आणल्यानंतर तुम्ही या उपायाबद्दल कोणालाही माहिती द्यायची नाही का मी असा उपाय केला. त्यानंतर नारळ परत चुकूनही घरामध्ये न्यायचं नाही. होळिका दहनाच्या वेळी सर्व साहित्याबरोबर तो नारळ पण तिथे घेऊन जायचं. होळीची पूजा करायची, होळीला मनोभावे नमस्कार करायचा, पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करायचा आणि शेवटी आपल्याला ते नारळ त्या पेटत्या होळीमध्ये टाकायचं आहे. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये ते नारळ आपल्याला टाकायचं आहे. नारळ टाकताना दोन्ही हातांमध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित ते नारळ होळीच्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. कापूर देखील त्याच्यावरती तसाच ठेवायचा आहे. त्यामुळे घरातील काही रोगराई असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, घराला नजरबाधा झालेली असेल किंवा घरातील एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल, कर्जाचा बोजा असेल, कोणतीही समस्या तुमच्या आयुष्यात असेल तर या नारळाच्या उपायामुळे या सर्व समस्या दूर व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपल्याला एक नारळ टाकायचा आहे. याशिवाय आणखी देखील काही वस्तू आहेत की ज्या आपण होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करू शकतो, त्याचे देखील शुभफळ आपल्याला मिळतात. तर आणखी कोणत्या वस्तू आहेत हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीच्या अग्नीमध्ये नारळ का अर्पण केला जातो, त्यामुळे आपल्याला काय लाभ होतो, तो नारळ कसा अर्पण करायचा याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या भागात देखील होळीच्या अग्नीमध्ये नारळ अर्पण केला जातो की नाही हे मला कमेंटद्वारे कळवा किंवा इतर कोणत्या वस्तू होळीच्या अग्नीमध्ये टाकल्या जातात ते कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.